स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. आपण निरोगी व स्वस्थ जीवनासाठी स्वच्छता हे ही चांगली सवय आहे. स्वच्छता स्वस्थ जीवनाचा एक आवश्यक भाग आहे. तुम्ही जेवढे तुम्ही जेवढी स्वच्छता कराल तेवढे तुम्ही निरोगी राहाल.
म्हणतात की जे स्वच्छता असते तिथेच देव. जसे लिंबू पाण्यासाठी लिंबू आवश्यक असते, तसेच निरोगी आरो आरोग्यासाठी स्वच्छतेची आवश्यकता असते.
आता सरकारने प्रत्येक गोष्टीची सोय केली आहे, अगदी कचऱ्याची सुद्धा. प्रत्येक सोसायटीमध्ये रोज कचरा गोळा करण्यासाठी कचरेवाला येतो. आपल्याला फक्त ओला आणि सुका कचरा वेगळा ठेवायचा असतो. पण काही माणसं इतकी आळशी असतात की त्यांना तो सुका आणि ओला कचरा वेगळा ठेवायचा, सकाळी उठून तो कचऱ्याचा डबा कचऱ्यावाल्याला द्यायचा देखील खूप कंटाळा येतो. अशा वेळेस ते काय करतात, कामावर जाताना, जॉबला जाताना तो कचरा रस्त्याच्या कडेला एखाद्या सार्वजनिक ठिकाणी टाकून देतात. त्या कचऱ्यात भाज्यांचे देठ, काही सुका कचरा असतो. जनावरे त्याच्याकडे आकर्षित होतात, तो कचरा खातात. सभागती नकळत ते प्लॅस्टिकच्या पिशव्या देखील खातात. त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या त्यांच्या त्यांच्या पोटात जातात, त्यांचे आरोग्य खराब होते, त्यांची स्थिती खालावते व ते मृत्युमुखी पडतात.
स्वच्छता हे आपल्या जीवनातील मुख्य भाग आहे. आपल्याला स्वच्छ राहिले पाहिजे. आपण जर स्वच्छ राहिलो तर आपण संसर्गजन्य रोगांपासून वाचू शकतो. आपल्याला होणारे रोग याच्यापासून आपण टाळू शकतो. स्वच्छता ही दोन प्रकारची असते, वैयक्तिक स्वच्छता व सामाजिक स्वच्छता. वैयक्तिक स्वच्छता म्हणजे काय? वैयक्तिक स्वच्छता म्हणजे स्वतःची स्वच्छता, स्वतःच्या शरीराची स्वच्छता. जसे रोज सकाळी लवकर उठणे, दात घासणे, नखं कापणे, आंघोळ करणे इत्यादी. सामाजिक स्वच्छता म्हणजे परिसराची स्वच्छता, शाळेची स्वच्छता आणि घराची स्वच्छता. आपण जर आपले घर, शाळा किंवा आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला तर आपल्याला त्याच्यापासून होणाऱ्या रोगांपासून आपण वाचू शकतो.
स्वच्छता हा एक सद्गुण आहे. स्वच्छता संसर्ग आणि आजारांची शक्यता कमी करून रोगांपासून दूर ठेवण्यास मदत करते. निरोगी आणि सकारात्मक मानसिकतेला प्रोत्साहन देते. स्वच्छ स्वच्छता राखण्याच्या पद्धतीमध्ये स्वच्छता राखण्याच्या पद्धतीमध्ये नियमित आंघोळ करणे, बाहेरून आल्यावर स्वच्छ हातपाय धुणे, एकदा वापरलेले कपडे स्वच्छ धुवूनच दुसऱ्यांदा वापरणे हे नियम आपल्याकडे पूर्वीपासूनच आहे. परंतु आपण एकविसाव्या शतकात येऊन अतिशहाणे झाल्यामुळे या गोष्टींकडे जरा दुर्लक्ष केले. म्हणूनच कोरोनासारख्या महामारीला आपणास सामोरे जावे लागले. आता तरी आपण सावध असायला हवे. त्याकरिता संपूर्ण देशभरात राबवण्यात येत असलेल्या स्वच्छते मोहिमेला आपण यशस्वी केले पाहिजे.
स्वच्छता म्हणजे बाहेरून स्वच्छ दिसणे एवढेच नव्हे, तर ते आपल्या विचारांशी, आरोग्याशी व राष्ट्राशी जोडलेले असते. म्हणूनच एकदा महात्मा गांधींनी म्हटले होते की स्वच्छता हे स्वातंत्र्यापेक्षा महत्त्वाचे आहे. स्वच्छता म्हणजे नेमके काय? तर स्वच्छता म्हणजे शरीर, मन, वस्त्र, शाळा, घर, परिसर आणि समाज या सर्व ठिकाणी स्वच्छता राखणे म्हणजेच खरी स्वच्छता.
Hi friends, how are you friends? So friends, today I am I am uh, speaking a speech. Uh, I am learning in standard ninth A, division A. My class teacher name is Savasha Power teacher and our respected sir Bha so Shri uh, Uh, Zalte sir. So friends, I am speech. Uh, I am speaking. My subject name is speech. Subject name is Vakrutva speech. Uh, so we should clean our environmental first, uh, clean and our surrounding also. So uh, if you will be, if you will not clean our surrounding, then uh, our India how will uh, po- India's population how it is will great and uh, less. So first we, uh, we should clean ourselves, our teeth. We should uh, do bath every day. And in the ninth standard, from first means from uh, small children also we should tell if they are throwing garbage on the road, then we should also tell to them, so don't throw. And first you are telling to them, but first you should you should not throw the garbage on the road. If you will throw garbage, then they will only speak why you are throwing the garbage on the road. And if do you have means feeling that our India should uh, get nice, uh, means nice should speak all the people, so we should clean our India.
स्वच्छता ही एक चांगली सवय आहे. स्वच्छता ही आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे, जी स्वच्छता आपल्या आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. शरीर स्वच्छता म्हणजे शरीराची म परिसराची स्वच्छता हीच म्हणजे स्वच्छता. शरीराची स्वच्छता म्हण मध्ये आपण दररोज दात घासले पाहिजे, आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ कपडे घातले पाहिजे, नखे कापले पाहिजेत इत्यादी ह्या स निरोगी राहण्यासाठीचे स्वच्छतेचे महत्त्व आहे. त्यामध्ये नं तसे व्यक्तिगत स्वच्छतेबरोबर आपण आपल्या देशाची, घराची स्वच्छता ठेवणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये नदी, नाले, ओढे, तलाव इत्यादी इत्यादींचे पाण्याचे स्रोत आहेत ते स्वच्छ ठेवायला हवे. त्यामध्ये प्लास्टिक, कचरा इत्यादी टाकू नये. घरातील कचरा हा घरातील कचरा तर डब कचरा कुंडीतच टाकावा. महात्मा गांधीजींनी सांगितले होते की स्वच्छता हीच खरी सेवा आहे. त्यामध्ये स्वच्छ भारत अभियान हे राष्ट्रीय स्तरावरील अभियान सुरू करण्यात आले होते. तुम्हाला माहिती आहे का आपल्या भारतात द दररोज किती कचरा निर्माण होतो? तर भारतामध्ये एक पॉईंट तीन ते एक पॉईंट पंचेचाळीस टक्के पॉईंट ल लाख टन कचरा निर्माण होतो. त्यामध्ये पन्नास टक्के कचऱ्याचे प्रक्रिया केली जाते आणि त्या उर्वरित जो कचरा आहे तो लँडफिलवर टाकला जातो. आपण आपल्या भारत देशाला पुढे नेऊ शकतो.
तर आज मी तुम्हाला आपल्या जीवनातल्या अत्यंत महत्त्व व आपल्याशी निगडीत असलेल्या स्वच्छतेबद्दल सांगणार आहे. तर आताच्या पिढीला काय वाटतं की स्वच्छ स्वच्छता म्हणजे चांगले दिसणे, तर हे अयोग्य आहे.
स्वच्छता म्हणजे आपले आरोग्य, पर्यावरण हे सदैव चांगले ठेवले पाहिजे. बदलत चाललेल्या या जगात स्वच्छतेचे महत्त्व बदलत चाललेले आहे. आता आपण कधीतरी प्रवास केला असेल तर तुम्ही पाहिलं असेल, जर आपण ट्रेनमध्ये गेलो तर लोक काय करतात, प्लास्टिक बॉटल्स, त्यांचे जे जेव जेवण असतात ते कचरापेटी असली ना तरी कचरापेटीत नाही टाकणार, ते बाहेरच टाकणार, नाहीतर सरळ जमिनीत फेकून देणार. तर आपल्याला या काय करायला पाहिजे, तर आपल्याला ना या जो कचरा आहे ना हा साफ केला पाहिजे आणि आपल्याला सदैव कचरापेटीचा उपयोग केला पाहिजे. भारतात गंगा, यमुना या नदींना पवित्र मानतात, पण त्यातच औद्योगिकरणाचा वास, अजून त्याच्यात हे घरातले सांडपाणी यांच्यासारखे अनेक पदार्थ त्याच्यात मिसळले जातात. तर हे मिसळायला नको. आणि त्या त्यामुळे पिण्याच्या पाण्याचे आणि ज्या शाळा किंवा घरांसाठी तो पाणी पोचतो हे दूषित होतं. त्यामुळे मग विविध आजार निर्माण होतात. आणि हे आजार असे नसतात, ते संसर्गजन्य असतात. एकाला ज एकाला झाला म्हणजे ते सगळ्यांनाच होईल. आणि ते असं नाही की फक्त एका शहरापुरती मर्यादित असतात, ते सगळ्या शहरांपुरती मर्यादित असतात. मग आपणच बोलतो की हा व्हायरस आला, तो व्हायरस आला, जसं दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना व्हायरस आला तसं. तर मी मला एवढंच सांगायचं आहे की कधी आपण बाहेर कचरा टाकता नाही आणि स्वच्छतेचा थेट संबंध हा आरोग्याशी असतो. आता समजा असं उघडं पाणी आहे आणि ते आपल्या पिण्यात आलं तर आपल्याला क्लो क्लोरेला, इन्फ्लुएन्झा यांच्यासारखे अनेक आजार होतात. स्वच्छता असेल जिथे स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. गांधीजींनी दिला संदेश, गांधीजींनी दिला संदेश.